Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा इतका मस्त टेस्टी नाश्ता झालेला आहे. अगदी गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि खूप पौष्टिक पण आहे. मुलं अगदी आवडीने खातील. ब्रेड आपण ब्रेडपासून आपण पिझ्झा बनवतो किंवा पिझ्झा बेसपासून बनवतो, तर त्याच्यापेक्षा ही सोपी पद्धत आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे. आज आपण मुलांसाठी खूप छान एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. तर तो अगदी आपण आज आपण मुलांसाठी खूप छान एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ म्हणजे इतका मस्त टेस्टी लागतो, मुलं अगदी पिझ्झा बर्गर सगळं विसरून जातील. आणि हा गव्हाचा आहे त्याच्यामुळे ते खूपच छान लागतो अगदी आणि आरोग्यदायी पण आहे. त्याच्यासाठी मी एक कप कणिक मळून घेतलेली आहे आणि थोडंसं त्याला तेल लावून ही बाजूला ठेवलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा असा हा पातळ चिरून घेतलेला आहे. हा कांदा आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. स्टफिंगसाठी मी एक छोटासा कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, पण टोमॅटो चिरताना मी त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक छोटंसं गाजर बारीक चिरलेलं आहे आणि एक सिमला मिर्च बारीक चिरून घेतली आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं आपण तेल घालूया, एक टेबलस्पून तेल गरम झालेलं आहे. हा थोडासा कांदा घेतलेला आहे, हा थोडा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण सिमला मिर्च घालूया आणि गाजर चिरलेलं घालूया. हे थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. गॅस मी थोडा मोठाच ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे आणि मुलांना पण खूप अगदी आवडेल. पट त्यांना भूक लागली तर पटकन अगदी असा बनवण्यासारखा पण आहे हा. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा आपण आपण एक मिनटं फक्त अगदी सॉटे करून घ्यायचा आहे. फार आपण शिजवायचा नाहीये, एकच मिनटं फक्त.
आता हे आपलं सॉटे करून झालेलं आहे. विस्तव बंद करूया. आता मळलेल्या पिठाचा आपण एक गोळा घेतलेला आहे, त्याला आपण पीठ लावून घेऊया आणि लाटून घेऊया. थोडी आपण ही जाडसरच चपाती लाटून घेतलेली आहे. आपण एका चपातीच्या हे असे चार अशा पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे. आपण जो हा कांदा आपण उभा पातळ चिरून घेतलेला आहे त्याला आपण थोडंसं मीठ लावायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे, त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल. हे सगळं मिक्स करून घेऊया. पॅनला आपण थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती ह्या पुऱ्या आपण ठेवूया. ह्या थोड्याशा आपण गरम करून घ्यायच्या आहेत मंद विस्तवावरती. आता पुऱ्या आपण उलट करून घेऊया. उलट केलेले आहे. आता आपण ह्या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुऱ्या आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपण थोडासा टोमॅटो केचप घालूया. टोमॅटो केचप घातल्यानंतर आपण जो कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे थोडासा, तो पण असा पसरवून घ्यायचा आहे. कांदा पसरवल्या कांदा पसरवल्यानंतर आपण हे सिमला मिर्च आणि ह्याचं जे आपण स्टफिंग बनवलेलं होतं ते ठेवायचं आहे. स्टफिंग पसरवल्यानंतर थोडंसं आपण चिली फ्लेक्स घालूया, त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल. चिली फ्लेक्स घातल्यानंतर आपण थोडं चीज घालूया किसलेलं. थोडं चीज घेतलेलं आहे किसून, ते पण असं पसरवून घेऊया. आता आपण ह्याच्यावरती ऑरेगानो घालायचं आहे, ते पण अगदी खूप मस्त टेस्टी लागतं अगदी. ऑरेगानो घातले. त्याच्यानंतर ही जी आपण चपाती बनवलेली होती म्हणजे पुरी, ती त्याच्यावरती ठेवायची आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे. थोडंसं आपण बटर घालूया. आता आपण उलट केलेलं आहे, दुसऱ्या बाजूनी पण छान क्रिस्पी करून घेऊया.
आपण अजून एका पद्धतीने कसं बनवायचं आहे हा नाश्ता बघूया. त्याच्यासाठी मी ही एक चपाती लाटून घेतलेली आहे. ही मोठीच आहे, त्याला काही आपण कट करायचं नाही आहे. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती आपण ही चपाती थोडी भाजून घेऊया. चपाती आता आपण उलट करून घेऊया. उलट केल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पण थोडी शेकून घेऊया. दुसऱ्या बाजूनी पण आता शेकून झालेली आहे. आता ही चपाती आपण काढून घेऊया. जर कधी आपल्या ह्या चपात्या राहिल्या तर अशा प्रकारे आपण हा नाश्तासुद्धा बनवू शकतो. आता चपातीवरती आपण थोडंसं केचप लावूया. हे पसरवून घेऊया. केचप आपण पसरवून घेतला आहे. आता हा आपण कांदा घालूया आणि हा कांदा पण आपण सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. कांदा पसरवल्यानंतर आपण शिमला मिर्च आणि टोमॅटोचं जे सारण बनवलेलं होतं ते घालूया. ते पण सगळीकडे पसरवून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यावरती चिली फ्लेक्स घालूया. अगदी छान, अगदी चमचमीत लागतात मग हा नाश्ता. थोडंसं घातला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती चीज किसून घालायचं आहे. त्याच्याने आपली टेस्ट अजून अगदी छान येईल. आणि थोडंसं त्यानंतर आपण थोडंसं ऑरेगॉनो घालायचं आहे. वाव, आता हे आपण फोल्ड करूया. आता हे फोल्ड करून घेतलेलं आहे. नॉनस्टिक पॅनवरती आपण थोडंसं बटर घालूया. बटर मेल्ट झालेलं आहे. त्याच्यावरती आता हे आपण दोन्ही बाजूनी छान अगदी क्रिस्पी असं रोस्ट करूया. उलट केलेलं आहे. दुसऱ्या बाजूनी पण छान क्रिस्पी असं भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूनी पण छान असं क्रिस्पी करून झालेलं आहे. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, हे बघा आपला हा नाश्ता इतका मस्त झालेला आहे आणि आता आपण हा सर्व करू शकतो. आपल्या दोन्ही बाजूनी आता छान क्रिस्पी असं भाजून झालेलं आहे आणि आता हे आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.